नमस्कार, दृष्टिकोनच्या या पर्वामध्ये आपलं स्वागत. आज आपण बोलत असताना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री davosमध्ये गुंतवणुकीच्या एकंदर आकर्षक महाराष्ट्राला कसं बनवता येईल गुंतवणुकीच्या क्षेत्रात या प्रयत्नामध्ये अडकलेले असतील. त्याच्या आधी हे गुंतवणुकीचं चित्र महाराष्ट्रातलं रेखाटल्या आधी एक मुद्दा लक्षात घ्यायला हवा की तिथून काल रात्री त्यांना जो जो पालकमंत्रीपदाचा वाद आहे त्याच्यामध्ये पडावं लागलं आणि त्यातले जे काही पालकमंत्रीपदाचे निर्णय आहेत ते त्यांना मागे ठेवावे लागले. 2 आठवड्यापूर्वी आपल्या दर्शकांना आठवत असेल की पालकमंत्री की मारकमंत्री अशा अर्थाचा मुद्दा याच दृष्टिकोनमध्ये Loksattaने उपस्थित केलेला होता. तो किती लागू होता, तो किती रास्त होता आणि तो किती सापेक्षता त्याला कालाची किती होती हे काल जी काही घटना घडली त्याच्यावरनं आपल्या लक्षात आलं असेल. शिवसेनेच्या म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या पक्षाच्या काही नेत्यांनी नाराजी व्यक्त केली, रास्ता रोको वगैरे झाला आणि त्यानंतर रात्री उशिरा काही पालकमंत्री पदाच्या घोषणेला स्थगिती द्यावी लागली, विशेषतः रायगड आणि जळगाव वगैरे वगैरे. तर या पार्श्वभूमीवरती, आणि हे सुद्धा कधी करावं लागलं तर devendra fadnavis davosला असताना, तर या पार्श्वभूमीवर या davosला यावर्षी devendra fadnavis जवळपास 7 लाख कोटी रुपयांचे विविध गुंतवणूक करार महाराष्ट्रासाठी करतील असं राज्य सरकारकडून सांगितलं गेलंय. तर त्याच्या आधी काय परिस्थिती होती त्याच्याकडे एकदा आपण थोडीशी नजर टाकूया. 2024 साली 3.5 लाख कोटी रुपयांच्या गुंतवणुकीचे करार महाराष्ट्रासाठी केले गेले davosला. 2023 साली ही गुंतवणुकीची रक्कम होती 1,37,000 कोटी इतकी. 2022 साली ही रक्कम होती 30,000 कोटी रुपयांची. यामध्ये कुठल्या कुठल्या कंपन्यांशी करार झाले ही यादीसुद्धा नजर टाकण्यासारखी आहे. जिंदाल ग्रुप आहे, अदानी समूह आहे, JSW steel, Godrej Agrovet, Varad Ferro Alloys, Nippon Telegraph and Telephone, Greenko Energy, Asia Pulp and Power Paper, Tata Realty. म्हणजे ही नावं का घेतली तर यावरनं लक्षात येईल की यातल्या बऱ्याचशा कंपन्या भारतीय आहेत. म्हणजे कंपन्या भारतीय, जे ते गुंतवणूक करणारे ते राज्य भारतामधलं आणि करार मात्र davosला, अशी परिस्थिती होती. एक तो उत्सवी भाग असतो davosला जाऊन किती गुंतवणूक आणली सांगण्याचा, पण या बऱ्याचशा भारतीय कंपन्यांचीच करार झालेले आहेत. मुद्दा क्रमांक 1. मुद्दा क्रमांक 2, यातली गुंतवणूक प्रत्यक्ष जमिनीवर किती झाली याच्याविषयी तपशील उपलब्ध नाही आहे. म्हणजे ह्या आपल्याकडे गुंतवणुकीचे करार झाले म्हणजे गुंतवणूक झाली असा एक समजण्याचा प्रघात असल्यामुळे व्हायब्रंट गुजरातसारख्या मोठ्या सोहळ्याचं यश हे त्याच्यानंतर किती गुंतवणूक झाली हे मोजण्यात होतच नाही. त्या सोहळ्याला किती उद्योगपतींनी हजेरी लावली आणि किती गुंतवणुकीचे करार केले याच्यातच आपण धन्यता मानतो, आनंद मानतो. पण प्रत्यक्षात त्यातली गुंतवणूक जमिनीवर किती आली, ती जर खरोखर येत असती काही म्हणजे मोठ्या प्रमाणात जर ही गुंतवणूक खरोखर जमिनीवर होत असती तर मला वाटतं गुजरातची बरोबरी जर्मनीशी व्हायला हवी इतकं, किंवा साऊथ कोरियाशी, दक्षिण कोरियाशी व्हायला हवे. महाराष्ट्राच्या बाबतीतही तसंच म्हणता येईल. हे गुंतवणुकीचे करार त्यामुळे प्रत्यक्ष येतात का, हा मुद्दा या निमित्तानं चर्चेला घ्यायला हवा. आणि तो मला असं वाटतं की devendra fadnavis यांना davosला तिथे असताना हा त्यांच्या एकंदर विचार प्रक्रियेचा भाग असेल. याचं कारण असं की गेली 10 वर्ष महाराष्ट्र हा गुंतवणूक स्पर्धेतनं मागे पडल्यासारखं चित्र निर्माण झालेलं आहे. आपण कितीही महाराष्ट्रप्रेमी, महाराष्ट्राच्या वरती श्रद्धा वगैरे वगैरे, महाराष्ट्राचा क्रमांक 1 वर असणं हे जरी मान्य केलं तरीसुद्धा अन्य राज्यांकडून होणारी स्पर्धा तीव्र झाली आहे हे अमान्य करता येणार नाही. विशेषतः तामिळनाडू असेल, दक्षिणेकडचं कर्नाटक असेल, आंध्र प्रदेश असेल, तेलंगणा असेल, ही नवीन नवीन राज्य गुंतवणुकीसाठी मोठ्या प्रमाणावर प्रयत्न करतायत आणि त्यांना यश येत आहे. त्या राज्यातल्या जे काही सोयीसुविधा आहेत आणि ज्याला मंजुरीची एक सुलभता त्या राज्याने देऊन ठेवलेली आहे, त्यामुळे अनेक मोठे प्रकल्प, अगदी तो म्हणजे एअरबसचा असेल किंवा अगदी काल ज्याची घोषणा झाली तो व्हिएतनाममधल्या एका प्रचंड मोठ्या उद्योग समूहाचा असेल की जो विजेवर चालणाऱ्या मोटारी बनवणार आहे. त्यामुळे ह्या सगळ्या कंपन्या दक्षिणेकडे जाताना दिसत आहेत. त्यावेळेला महाराष्ट्राला मात्र हा एकंदर एक संथपणाचा एक महाराष्ट्राचा एक जो प्रतिमा निर्मितीचा एक प्रयत्न झालेला आहे, हा महाराष्ट्राकडून स्वतःकडून झालेला आहे. आपण मागे पडत असल्यासारखं चित्र निर्माण झालेलं आहे, हे नाकारता येणार नाही. आणि याला कारण राज्यातली राजकीय परिस्थिती आहे, हा एक महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्यायला हवा. कारण राजकीय पक्षांची संख्या जितकी वाढते तितकी गुंतवणुकीच्या खर्चाची रक्कमही वाढते. याचा अर्थ सरळ आहे, कारण राजकीय पक्ष सरळ गुंतवणूकदारांना कशा पद्धतीनं त्यांच्याकडून त्यांच्या त्यांच्या राजकीय पक्षांसाठी निधीची अपेक्षा व्यक्त करतात किंवा त्याच्यासाठी जे ते काही बाकीचे उद्योग चालतात ते लक्षात घेतलं तर गुंतवणूक महाराष्ट्रामध्ये करणं हे उद्योगपतींसाठी खर्चिक होत चाललेलं आहे. कारण राजकीय पक्षांची शांत करणं, एकेकाळी महाराष्ट्रात परिस्थिती अशी होती की मंत्रालयातनं मुख्यमंत्र्यांकडून एखादा प्रकल्प मंजूर झाला तर थेट त्याची अंमलबजावणी सुरू व्हायची, त्याची उभारणी सुरू व्हायची. आता तसं राहिलेलं नाही आहे. म्हणजे मंत्रालय, मुख्यमंत्र्यांचं कार्यालय ते गाव पातळीवरती अनेक स्थानिक ग्रामदैवतांना या उद्योगपतींना शांत करावं लागतं.
त्याचा परिणाम असा होतोय की महाराष्ट्रामध्ये गुंतवणूक महाग होत चाललेली आहे. म्हणून महाराष्ट्र अनेक बाकी जी काही कारणं आहेत त्याच्यामधलं एक कारण आहे गुंतवणुकीच्या बाबतीमध्ये मागे पडत चाललेला आहे. या पार्श्वभूमीवरती सध्या davosला मुख्यमंत्री devendra fadnavis यांना 7 लाख कोटी त्यांनी जसं सांगितलं तशा करारांची संधी मिळाली. ते करार खरोखर जरी करता आले तरी त्यातले अनेक करार प्रत्यक्षात जमिनीवर येतील यासाठी त्यांना प्रयत्न करावे लागेल आणि त्यासाठी त्यांना व्यवस्थेमधला भ्रष्टाचार त्याचं निर्मूलन करावं लागेल. उद्योगपतींना महाराष्ट्रामध्ये गुंतवणूक करणं हे सहज, सोपं आणि सुलभ असेल याची प्रचिती त्यांना दाखवून द्यावी लागेल आणि तसं झालं तरच पुन्हा एकदा महाराष्ट्र हा गुंतवणूकदारांसाठी आकर्षक राज्य ठरेल. अन्यथा ही davos फेरी एका मोठ्या घोषणेची फेरी ठरली आणि त्याच्यानंतर जे काही गेल्या 3 वर्षात झालं तसंच आता ही होईल ही चिंता आहे. ते टाळण्यासाठी फडणवीसांना या उद्योगपतींच्या आणि उद्योग व्यवस्थेच्या थेट अंमलबजावणीसाठी जे काही मधले अडथळे असतात ते दूर करण्यासाठी प्रयत्न करावे लागतील, तरच पुन्हा एकदा महाराष्ट्र गुंतवणुकीच्या बाबतीत क्रमांक 1 वर जाईल.